शेतीच्या जुन्या वादावरून एकाचा खून तर एक गंभीर जखमी, आरोपी फरार. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये शेतजमिनीच्या जुन्या वादावरून 40 वर्षीय इसमाचा डोक्यामध्ये कुऱ्हाडीने वार करून निर्घृण खून केल्याची घटना आज शुक्रवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये घडली. जलंब पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये भास्तन येथील शत्रुघ्न मिरगे व त्याचा चुलत भावामध्ये शेतजमिनीचा वाद होता. या वादावरून आज 17 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास माटरगाव येथील आठवडी बाजारामध्ये शत्रुघ्न मिरगे यांच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीने वार करून खून करण्यात आला, तर त्याची साळी तिला सुद्धा कुऱ्हाडीने वार करून गंभीर जखमी केले आहे. घटनेची माहिती मिळताच जलंब पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल सांगळे व पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचले व त्या ठिकाणी जखमी महिलेला पोलीस स्टेशनच्या गाडीमध्ये तातडीने बसून उपचारासाठी रवाना करण्यात आले. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.